संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजना अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण पाहणार आहोत. श्रोते हो, जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारी महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर वेळ न गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. आज बघा, आपण तुम्ही विचारलेल्या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे पाहणार आहोत. तसेच पुढील पेन्शन म्हणजेच राहिलेले थकीत अनुदान कधी येणार आहे याविषयीची देखील माहिती पाहणार आहोत. आणि त्यानंतर अधिक काय अपडेट आहे, जसे की चार हजार रुपये पगारवाढ तसेच सहा हजार रुपये पगारवाढ यापैकी कोणती पगारवाढ होणार आहे याविषयी देखील माहिती आपण पाहणार आहोत. यासाठी काही आपल्याला रेडी ठेवायचे आहे का, कुठले डॉक्युमेंट्स काढायचे आहेत का, तर याविषयीची देखील माहिती आपण पाहणार आहोत. सर्वात आधी आपण तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वपूर्ण प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊया, जेणेकरून तुम्हाला काही अडचण येणार नाही. तर बघा, आजचा पहिला नंबर लागलाय प्रतीक मोठे यांचा. ते विचारतात आपल्याला, नगर जिल्ह्यातील डोंगरगाव माझे गाव, मला जानेवारीपासून पैसे मिळाले नाही, काय करावे? तर बघा, जर तुम्हाला जानेवारीपासून पैसे मिळाले नसतील तर अत्यंत दुःखद ही बाब आपल्याला म्हणता येईल, कारण आम्ही समजू शकतो की पैशाची किती अडचण असते ते. जगामध्ये कुठलंही सोंग, कुठलंही काम आपल्याला करता येतं, परंतु पैशाची व्यवस्था ही वेळेवर कधीच करता येत नाही आणि याविषयीची चांगली जाणीव जी आहे तर ती आम्हाला आहे. परंतु विषयाच्या बाहेर न जाता तुम्हाला सांगतो की जर तुम्हाला जानेवारी महिन्यांपासून पैसे आले नाही तर तुमचे जे डिटेल्स आहेत तर ते गव्हर्मेंटच्या वेबसाईटला अद्यापही अपडेट झालेले नाही. ठीक आहे प्रतीकजी, तुमचे जे वेबसाईटला डिटेल्स आहेत तर ते अपडेट झालेले नाही. तर आता तुम्ही जर डी बी टी ॲक्टिवेट केलेली असेल, K V K Y C complete केलेली असेल, तसेच पॅन कार्ड, आधार कार्ड एकमेकांशी लिंक असेल, mobile number, O T P verification या सर्व गोष्टी जर आपण कंप्लीट केलेल्या असेल तर तुम्ही फक्त एकदा तहसील कार्यालयामध्ये जा आणि त्यांना ही समस्या समजावून सांगा की सर, माझे सर्व डॉक्युमेंट्स ओके आहे, सर्व ओके आहे, तरी देखील पैसे येत नाही आहे. तर ते तुम्हाला सांगतील की नेमका तुमचा इश्यू काय आहे. कारण असं बऱ्याच लोकांसोबत होत आहे की तुमचे सर्व डॉक्युमेंट्स ओके आहे, परंतु तुमचे डिटेल्स अद्यापही महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवरती अप अपडेट न झाल्यामुळे तुमचे जे पैसे आहेत तर ते तहसील कार्यालयाच्या विभागामध्ये थांबवण्यात आलेले आहे. त्यामुळे प्रतीकजी, तुम्ही एकदा तुमच्या नगर तालुका, तुमचा जर नगर तालुका असेल तर तालुक्यामध्ये जा आणि एकदा तिथे चौकशी करा आणि गेल्याबरोबर त्यांना असा त्रास द्यायचा नाही की सर मला पैसे आले नाही, पैसे आले नाही. त्यांना योग्य पद्धतीने तुम्ही समजावून सांगा, त्यानंतर त्यांना लक्षात येईल आणि ते तुमचा प्रश्न निश्चित सोडवतील. जर ते लोक प्रश्न सोडवत नसतील तर तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचू शकता, आम्हाला फोन करा, आम्ही त्यांच्याशी थेट संपर्क करण्याचा प्रयत्न करू. तर प्रतीकजी, आशा करतो की तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला निश्चित मिळालं असेल. आजचा पुढील प्रश्न आहे अहमदनगर जिल्ह्यातूनच आहे, कर्जत तालुक्यातून दिगंबर साळवे यांचा प्रश्न आहे. हे आमचे नेहमीच श्रोता आहेत. हे आपल्याला विचारतात, आता जून महिना संपला पण अजूनही मला पैसे मिळाले नाही. मागच्या वर्षाचे डिसेंबर नोव्हेंबरचे पैसे अद्यापही त्यांना मिळालेले नाही. तर बघा दिगंबरजी, नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्याचे पैसे वितरण करण्यासाठी चोवीस एप्रिलला या संबंधीचा अधिकृत जी आर जो आहे तर तो महाराष्ट्र शासनाने जारी केलेला होता आणि त्या जी आर अंतर्गत अनेक लोकांच्या खात्यामध्ये ते तीन हजार रुपये जमा करण्यात आलेले आहे. आता तुम्हाला पैसे का मिळाले नाही तर तुमच्या तालुका स्तरावरती तो जी आर पोहोचला नसेल किंवा पोहोचला असेल तरी तेथील अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केलं आणि पैसे वितरित केले नाही. तर ही महाराष्ट्र शासनाची यामध्ये आपण चूक म्हणू शकत नाही. तर तालुका स्तरावर जे तुमचा कर्जत तालुका आहे तर या तालुका स्तरावर एम्प्लॉईने याकडे कदाचित दुर्लक्ष केलं असावं किंवा त्यांच्यापर्यंत योग्य ती तुमची माहिती पोहोचली नसावी किंवा लिस्टमध्ये तुमचं नाव आलेलं नसावं, काहीतरी घोळ आहे किंवा तिथले जे तहसीलदार आहेत जे संजय गांधी निराधार योजना पाहतात तर ते चेंज झालेले असावे, त्यांच्याकडला जो कारोबार आहे तर तो दुसऱ्याकडे गेलेला असावा आणि त्यामुळे काहीतरी मिस्टेक झालेली आहे. तर वरील मी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या यापैकी कुठलं ना कुठलं एक कारण आहे ज्या कारणांमुळे तुम्हाला जो आहे तर तो नोव्हेंबर आणि डिसेंबर माहे दोन हजार चोवीसचा लाभ अद्यापही मिळालेला नाही. तर तुम्ही आता हे सुनिश्चित करू शकता तहसील कार्यालयामध्ये की वरील यापैकी कुठलं एक कारण आहे ते. ठीक आहे, तर आशा करतो दिगंबरजी तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला निश्चितच मिळालेलं असेल. योगायोगाने आजचा तिसरा प्रश्न देखील नगर जिल्ह्याकडे जातोय. आपल्याला संदीप भोगाडे भोगडे आपल्याला विचारतात, कदाचित माझ्याकडून चुकू शकतं. तर संदीपजी, सप्टेंबर ते मार्च पैसे आले नाही, तालुका पारनेर, तर पारनेर नगर विभागातील तालुका आहे. तर बघा पारनेर तालुक्यामध्ये आत्ताच सहा तारखेला ट्रान्झॅक्शन झालेलं आहे, तसेच सहा आणि सात मार्चला ट्रान्झॅक्शन झालेलं आहे, तसेच तीस एप्रिलला सहा एप्रिलला देखील ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. त्यानंतर सतरा फेब्रुवारी आणि सहा जानेवारी या दिवशी देखील ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. तर असं तुम्ही म्हणू शकणार नाही की तुम्हाला पैसे जे आहेत तर ते पारनेर तालुक्यामध्ये आलेले नाही, असं तुम्ही म्हणू शकणार नाही. हां, पैसे तुम्हाला आले नाही हे खरं आहे, परंतु बाकीच्यांना पैसे आलेले आहे.
आता तुम्हाला का आले नाही तर तुम्ही सर्व डॉक्युमेंट्स ओके केले आहेत का? डी बी टी सर्वात आधी ॲक्टिवेट केली आहे का? तुमचं बँक खातं पॅन कार्डशी लिंक आहे का? बँक खातं आधार कार्डशी लिंक आहे का? जर लिंक असेल तर तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जाऊन ओ टी पी व्हेरिफिकेशन पूर्ण केलेले आहे का? जर सर्व कामे केली असतील तर तुमचे डिटेल्स जे आहेत तर ते वेबसाईटवरती ॲक्टिवेट झालेले आहे का, हे देखील महत्त्वाचं आहे. जर तुमचे डिटेल्स वेबसाईटवरती ॲक्टिवेट झालेले नसेल तर तुम्हाला त्या योजनेचा लाभ जो आहे तर तो मिळणार नाही. तर तुम्हाला आता काय करायचं आहे यावरती, तुम्ही सर्व कामं केले आहेत का हे एकदा आम्हाला कळवा. जर केलेले नसतील तर सर्वात आधी सर्व कामं करा आणि एक महिना वाट बघा, निश्चितच तुमचे पैसे तुम्हाला येतील. जर पैसे येत नसेल तर सर्व कामं ओके झाल्यानंतर एकदा तहसील कार्यालयामध्ये भेट द्या आणि त्यांना सर्व गोष्टी समजावून सांगा की मी सर्व कामं कंप्लीट केलेले आहे, तरी देखील मला मागील एक महिन्यांपासून पैसे येत नाही आहे. तर जर तुम्ही या महिन्यामध्ये काम केलं तर लगेचच पुढच्या महिन्यामध्ये जाण्याची आवश्यकता नाही. एक महिना वाट बघा आणि त्यानंतर तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जा आणि गेल्याबरोबर त्यांना तुम्हाला असं नाही सांगायचं आहे की मला पैसे आले नाही, मला पैसे आले नाही. त्यांना समजावून सांगा की प्रश्न असा आहे की मला मी याआधी केलेले नव्हते डी बी टी आणि ते सर्व कामं, परंतु आता मी ॲक्टिवेट केलेले आहे आणि मला तरी देखील पैसे आलेले नाही, तर माझ्या डिटेल्समध्ये कुठे काही अडचण आहे का, तुम्ही एकदा फाईलमध्ये चेक करा आणि मला सांगा. निश्चितच ती तुमची मदत करेल जर तुम्ही त्यांना सहकार्य केलं तर. ठीक आहे, तर आशा करतो तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे संदीपजी तुम्हाला मिळालेलं असेल. पुढील आपले जे श्रोता आहेत ते सांगत आहेत, यांचं नाव विन काहीतरी नाव आहे त्यांचं, मला नाव इथे प्रोफाईलवरती क्लिअर समजत नाही आहे. कोणत्याही दिव्यांगाला त्रास न देता अटी न घालता सहा हजार रुपये पेन्शन वाढ होईल तरच बच्चू कडू यांचे उपोषण आंदोलन दिव्यांगांसाठी आहे व ते आहे, नाहीतर दिव्यांग व्यक्तीला त्रास देऊन पेन्शन वाढ होत असेल तर काय फायदा? अगदी बरोबर. जर दिव्यांगांना जर त्रास देऊन पेन्शन वाढ होत असेल तर त्याचा काहीही फायदा नाही. कुठलीही अट व शर्ती न लावता दिव्यांगाला सरकारने पेन्शन देणे अपेक्षित आहे. कारण असे बरेच दिव्यांग लोक आहेत जे घरातून बाहेर देखील पडू शकत नाही आणि त्यांच्यापुढे अनेक वेगवेगळ्या समस्या आहे. बरोबर आहे तुमचं. मला तुमचं मत जे आहे तर ते शंभर टक्के पटलेलं आहे आणि यांचं मत जर तुम्हाला देखील पटलं असेल तर निश्चितच कमेंट करा, कारण खरी गोष्ट आहे, बरेच लोक आम्ही बघत असतो ज्यांना खूप काही वेगवेगळे प्रॉब्लेम्स आहेत आणि त्या प्रॉब्लेम्सला फेस करून वारंवार लोकांना सायबर कॅफेमध्ये, तहसील कार्यालयामध्ये जावे लागते आणि त्यामुळे दिव्यांग लोकांची खूप इकडे तिकडे जी आहे तर ती हेळसांड होते. अनेक लोक योग्य पद्धतीने माहिती देत नाही. कशाला आला, काय करतोस, तुला काय करायचं, अशा पद्धतीची उत्तरं देखील बऱ्याचदा देत असतात. तर हे सर्व चुकीचं आहे. त्यामुळे सरकारने निश्चितच याकडे लक्ष घातलं पाहिजे आणि वेगवेगळी जी ही आहेत, वेगवेगळ्या ज्या अटी आहेत तर त्या कमी केल्या पाहिजे आणि तात्काळ दिव्यांग लोकांना जे आहे तर ते थकीत अनुदान दिलं पाहिजे. तर बघा, पुढील माहिती जी आहे तर ती आपल्याला विचारली आहे नितेश भोगाट यांनी, भंडारा तालुक्यामध्ये अजून निराधार पेन्शन आलेली नाही. तर कधीची पेन्शन आलेली नाही तुम्ही मेन्शन केलेलं नाही, त्यामुळे आम्ही तुमची माहिती इथे सांगू शकणार नाही. ठीक आहे, आता कधीची पेन्शन आलेली नाही, प्रत्येकाने किती महिन्यापासून आलेली नाही, कोणत्या महिन्यापासून आलेली नाही, तुम्ही सर्व गोष्टी ॲक्टिवेट केलेल्या आहेत का, या गोष्टी मेन्शन करत जा, जेणेकरून आम्हाला जे आहे तर ती माहिती काढण्यास योग्य ती मदत होईल. कारण बरेच श्रोते असे आहेत जी अर्धवट कमेंट करतात आणि त्यामुळे आम्हाला अडचण येते की कोणत्या महिन्याचे पैसे आले नाही, नेमकं यांना काय विचारायचं आहे ते आम्हाला समजत नाही. त्यामुळे तुम्ही जे आहे तर ती योग्य ती कमेंट लिहिणं स्टार्ट करा. ठीक आहे, तर हे होते आजचे काही महत्त्वाचे प्रश्न. आता आपण जाणून घेऊया सहा हजार रुपये, चार हजार रुपये जे पगारवाढ होणार आहे त्याविषयीची माहिती. तर बघा, आता जे आहे तर ते सहा हजार रुपये पगारवाढ होणार किंवा झालेली आहे अशा माहितीच्या बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. परंतु तुम्हाला मी सांगू इच्छितो की याविषयीची अधिकृत घोषणा जी आहे तर ती कुठेही सरकारने केलेली नाही. फक्त बच्चूभाऊ कडू यांना त्यांनी शब्द दिलेला आहे की आम्ही जे आहे तर ती तुमची पगारवाढ निश्चित करू. त्यावर बच्चूभाऊ कडू यांनी आम्हाला कमीत कमी सहा हजार रुपये पेन्शन वाढ झालीच पाहिजे असं सांगितलेलं आहे. त्यावर सरकारने आम्ही त्यावर विचार करू असं सांगितलेलं आहे आणि सहा हजार रुपये याविषयी सरकारने कुठेही घोषणा केलेली नाही. त्यामुळे तुम्हाला सहा हजार रुपये मिळणार का याविषयीची प्रतीक्षा अजूनही प्रतीक्षेतच आहे. त्यामुळे तुम्ही कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका, कुठलेही कामे करू नका, कारण हे काम करा, ते ओ टी पी घ्या, यावर फाईलवर हे करा, यावर क्लिक करा असं म्हणून जर तुम्हाला म्हणत असेल कोणी सहा हजार रुपये तुम्हाला मिळेल यावर क्लिक करा असं म्हणत असेल तर ती चुकीची गोष्ट आहे, त्याला कुणीही बळी पडू नका. जर अशीच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला हवी असेल तर निश्चितच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच पुढील महिन्याची म्हणजे जुलै महिन्याची तारीख आपण या चॅनलवरती घोषित करणार आहोत तालुका वाईज. जसं मागच्या वेळेस आपण सहा जून ही चा तारीख जी आहे तर ती तुम्हाला जून महिन्याच्या आधीच आपण वीस तारखेलाच ती तारीख जारी केलेली होती आणि बरोबर पंधरा दिवसांनी, सोळा दिवसांनी तुम्हाला बरोबर सहा जूनला पैसे मिळाले होते सर्व लाभार्थ्यांना आणि हे सर्वांना माहिती आहे. आपण एकमेव आपलं असं यूट्यूब चॅनल होतं ज्याने खरी माहिती तुमच्यापर्यंत दिलेली होती. त्याआधी देखील सहा आणि सात मेची तारीख तुमच्यापर्यंत निश्चित आपण दिलेली होती. अशी नेहमी आपण खरी माहिती तुम्हाला देत असतो. त्यामुळे तुम्ही जर अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर अशा खऱ्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपली जी माहिती आहे तर ती अधिकृतरित्या आपण मंत्रालयाच्या एम्प्लॉईजकडून, अधिकाऱ्यांकडून ही माहिती मागवत असतो आणि तीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतरांपर्यंत शेअर करा. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.